नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं PERFECT RLDमध्ये. आज आपण rava papad बनवणार आहोत. अशा प्रकारे पापड बनवून तुम्ही वर्षभर खाऊ शकता. खूप छान असे पापड तयार होतात आणि पातळसुद्धा झालेले आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आपण पापड करताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, फक्त आपल्याला तेल तळण्यासाठीच लागणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता तळलेले पापड खूप छान असे झालेले आहेत, कुरकुरीत असे पापड आपले तयार झालेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक ग्लास रवा घेतलेला आहे. तर हा रवा मी जाडसर घेतलेला आहे, जास्त बारीक रवा आपल्याला घ्यायचा नाही. तर हा एक ग्लास रवा पातेल्यामध्ये टाकून घेऊ. रवा टाकून झाला की आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी अंदाजेच टाकायचं आहे, इथे पाणी मोजून टाकण्याची गरज नाही. तर पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पाण्याचा वापर कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्स झालेला आहे. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून हा जो रवा आहे तो रात्रभर आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे, रात्रभर भिजवून घेऊ. तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता रवा छान असा आपला भिजलेला आहे आणि त्यावर पाणीसुद्धा तरंगताना दिसत आहे. तर त्यावरचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला रव्यामधलं पाणी काढता येईल तेवढं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रव्यामधलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. हा जो रवा आहे तो अशा प्रकारे आपला भिजलेला आहे. आता हा मिक्स करून घेऊ. आता इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. तर ज्या ग्लासने आपण रवा मोजून घेतला त्याच ग्लासने आपल्याला 7 ग्लास एवढं पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी 7 ग्लास एवढं पाणी घेते. रवा जर तुम्ही भिजवून नाही घेतला तर इथे 8 ग्लास एवढं पाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. रवा नाही भिजवला तरी चालतो, पण भिजवून घेतल्यानंतर काय होतं की आपल्या पापड्या जे आहे ते चांगल्या फुलतात. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर अर्धा चमचा मी पापडखार टाकलेला आहे. 1 चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर इथे मी गॅस कमी केलेला आहे, मंद ठेवलेला आहे. मिक्स करून घेऊ. मंद गॅस असतानाच आपल्याला यामध्ये रव्याचं मिश्रण टाकायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रव्याचं मिश्रण मी पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊ.
2-3 मिनटं आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला हे पातळ दिसत असेल पण शिजल्यानंतर घट्ट होतं. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावर झाकण ठेवून 6 ते 7 मिनटं मिश्रण शिजवून घेऊ. 6 ते 7 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं उकळलेलं आहे, त्याला उकळी आलेली आहे आणि थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं झालेलं आहे. तर आपल्याला अशाच प्रकारे मिश्रण लागत आहे. जास्त आपल्याला घट्ट पण करायचं नाही आणि पातळ पण करायचं नाही. तर यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा 6 ते 7 मिनटं आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. चांगलं मिश्रण शिजवून घेतलं की आपल्या पापड्या उलणार नाहीत किंवा मोडणार नाहीत, तुटणार नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा मी 6 ते 7 मिनटं मिश्रण शिजवून घेतल्यानंतर आपलं मिश्रण पापड्यासाठी तयार झालेलं आहे. छान असं शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यावर छान असे आपले बुडबुडे आलेले आहेत. इथे आपल्याला हे मिश्रण शिजण्यासाठी 15 मिनिटे लागलेली आहेत. तर 15 मिनटं हे मिश्रण छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून त्याला हलवूनसुद्धा घ्यायचं आहे. तर खूप छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत, 2 चमचे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि इथे मी 2 मिरच्या वाळलेल्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, ते टाकलेले आहेत. किंवा तुम्ही मिरच्या नसतील तर चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. तर हे सगळं मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही 1 चमचा ओवा टाकला तरीही चालतो, ओवासुद्धा खूप छान लागतो पापड्यामध्ये. तर आता आपलं हे मिश्रण पापड्यासाठी तयार झालेलं आहे. चला तर मग आता पापड्या तयार करून घेऊ. आपले हे पापड पळी पापड आहेत. तर मी इथे एक पॉलिथिन आथरलेलं आहे, त्यावर अशा प्रकारे आपल्याला पळीने थोडंसं मिश्रण टाकून पसरवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. फॅनच्या हवेखालीसुद्धा तुम्ही हे पापड घालू शकता. फॅनच्या हवेनेसुद्धा हे पापड पटकन वाळतात. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा आपल्या पापडाचा कलर आलेला आहे. मस्त असे पापड तयार होताना दिसत आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला सगळे पापड बनवून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. खूप छान असे आपले पापड तयार झालेले आहेत. घालताना आपल्याला पापड थोडेसे जाड घालायचे आहेत, कारण वाळल्यानंतर हे पापड खूपच पातळ होतात. तर इथे तुम्ही वाळल्यानंतर पापड पाहू शकता, आपले खूप छान असे पातळ पापड तयार झालेले आहेत. मी तुम्हाला इथे पापड काढून सुद्धा दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता किती पातळ झालेले आहेत आणि काढताना सुद्धा असे पटपट काढता येतात. पूर्ण असे आपले पापड एका दिवसामध्ये पूर्ण पापड वाळलेले आहेत. तर मी हे पापड दुसऱ्या दिवशीसुद्धा उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर आपले पापड खूप छान असे तयार झालेले आहेत. तर हे पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. खूप छान असे फुलतात. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे तुम्ही पापड टाकता क्षणी पाहू शकता खूप छान असा फुललेला आहे आणि पातळसुद्धा झालेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर खूप छान असे आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. कुणाकुणाला रव्याचे हे पापड आवडतात, चला तर मग या खायला. भरपूर असे पापड मी तळून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता पांढरे शुभ्र असे आपले पापड तयार झालेले आहेत. आणि पटकन एक लाईकसुद्धा करा. तर आता हे तळलेले पापड जे आहेत ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला पापड मी कुस्करून सुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता मस्त असा तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच नवीन रेसिपीमध्ये. तर इथे मी आता तुम्हाला पापड कुस्करून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असा आपला पापड तयार झालेला आहे.